आषाढ महिना म्हटलं की घराघरांमध्ये तळणीचे पदार्थ करायला सुरुवात करतात. तशातच गुळाच्या कापण्या हा अगदी स्पेशल पदार्थ आहे. त्या जर नाही केला तर आषाढ महिना कसला. त्याच्यामुळे आता आपण इथे मी आषाढाच्या गुळाच्या कापण्या ज्या आहेत त्या मी तयार करून दाखवणार आहे. त्यातच काहींच्या गुळाच्या कापण्या ह्या वातड होतात किंवा खुसखुशीत होत नाही, एकदम चिवट होतात. तर त्या होऊ नये त्याच्यासाठी काय करावं याच्यासाठी मी काही टिप्स दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की बघा. चला तर पण त्याआधी मी सुनीता Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचे स्वागत करत आहे. माझा व्हिडिओ जर आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून येणारे सगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल भरून किंवा तुम्ही कोणतंही मेजरमेंट कपाचं घेऊ शकता, त्याच्या भरून मी गूळ घेतलेला आहे. गूळ हा मी किसून घेतलेला आहे व त्याच बाउलने मी पाऊण कप पाणी घेतलेलं आहे व ते आता मी गॅसवर ठेवून कढईमध्ये छान असं विरघळवून घेणार आहे. आपल्याला गूळ इथे फक्त विरघळवायचा आहे, गुळाचा पाक करायचा नाहीये. तर हळूहळू स्लो याच्यामध्ये व्यवस्थित गूळ हा वितळवून घ्यायचा आहे. आपला गूळ आता हा छान वितळून झालेला आहे बघा, छान पाण्याला उकळी पण फुटलेली आहे. आता हे गॅस बंद करून आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. ते थंड होतंय तोपर्यंत आपल्याला इथे मी एका भांड्यामध्ये त्याच कपाने किंवा त्याच बाउलने दोन बाउल भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे व हे मी चाळून न घेता घेतलेलं आहे, कारण त्यामधला जो कोंडा असतो तो देखील पौष्टिक असतो. आता यामध्ये मी तीन चमचे पोह्यांचे मी बारीक रवा घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी तीन ते चार चमचे मी थोडंसं बेसन पीठ घालून घेत आहे. त्याने आपल्या कापण्या ज्या आहे एकदम खमंग खुसखुशीत होतील. इथे मी बडीशेप तव्यावर भाजून घेतलेली आहे, बडीशेप घेतलेली आहे, थोडी वेलची घेतलेली आहे आणि जायफळ पावडर घेतलेली आहे. हे सगळं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. असं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बडीशेपने आपल्या कापण्यांना चव पण खूप छान येते, टेस्ट पण खूप छान येते. आता इथे चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण कोणा कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये जर आपण मीठ घातलं तर तो पदार्थ अगदी रुचकर लागतो. आता इथे मात्र आपल्याला पाच चमचे मी तेल घेत आहे. तेल आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे असं मोहन जेव्हा आपण पिठामध्ये घालतो त्यावेळेस आपल्या ज्या कापण्या आहेत त्या एकदम छान खुसखुशीत होतात. आता इथे मी गुळाचं जे पाणी आहे ते थंड झालेलं आहे, ते मी गाळून घेत आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जर काही काडी कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. आता हे बाजूला ठेवूया. आता आपण जे तेल गरम करून घेतलं होतं कडकडीत ते बरोबर त्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे.
आणि ते तेल गरम असल्यामुळे थोडंसं आधी चमच्याने वगैरे सगळं पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या हाताला चटका बसणार नाही. बघा, नंतर हाताला सोसवेल असं मग नंतर आपल्याला हे हाताने एकदम व्यवस्थित पूर्ण पिठाला हे तेल छान असं लावून घ्यायचं आहे, कण आणि कण लावून घ्यायचं आहे. बघा, एकदम छान असं पूर्ण पिठाला लावून घेत आहे. बघा, पिठाचा कलर पण चेंज झालाय आणि त्याचं स्ट्रक्चर पण एकदम छान दिसतं आहे. असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर हातामध्ये एक मूठ वळते आहे का बघायचं, वळली तर समजायचं की आपण हे जे मोहन लावलेलं आहे हे अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून एक छान असा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर आपल्याला ते पाणी कमी पडलं तर थोडंसं तुम्ही साधं वापरलं तरी चालेल, पण हे प्रमाण अगदी बरोबर आहे. पण गव्हाच्या पिठावर हे सगळं अवलंबून आहे, तुम्हाला जास्त पण लागू शकतं किंवा कमीही लागू शकतं. तर मी असं हे सगळं गुळाचं पाणी यामध्ये टाकून एकदम छान असा घट्ट गोळा तयार करून घेत आहे. थोडं थोडं पाणी टाकून छान असा घट्ट गोळा तयार करायचा आहे. बघा, एकदम छान असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला हा गोळा एकदम छान असा घट्ट झाल्यानंतर पाच ते दहा मिनिटं आपल्याला हा व्यवस्थित रेस्टिंगला ठेवायचा आहे. मी झाकून ठेवत आहे. आता पाच ते दहा मिनिटांनंतर हा गोळा व्यवस्थित पुन्हा करून घ्यायचा आहे. एकदम छान असा फुलला आहे तो, घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. छान त्याला थोडंसं एकसारखं करून त्याचे छोटे छोटे असे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला जमतील तसे अगदी छोटे छोटे पण नाही, थोडे मीडियम साईजचे असे बॉल तयार करून घ्यायचे आहे व ते एकसारखे असे करून घ्यायचे आहे. जास्त त्याला खूप प्लेन करत बसायचं नाही व आहे त्या अवस्थेमध्ये आपल्याला हे पीठ न लावता लाटून घ्यायचे आहे. पोळीपेक्षा थोडंसं अगदी पाती त्याची थोडी जाड लाटायची आहे. ह्या कापण्या खायला देखील खूप छान लागतात आणि महिनाभर टिकतात. ह्या मुलांना डब्याला देखील तुम्ही देऊ शकता. बघा, अशा प्रकारे मी ही पोळी अशी लाटून घेत आहे. बघा, जास्त पातळ नाही व जास्त जाड नाही, अशा प्रकारे मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. यावर आपल्याला आता खसखस पेरून घ्यायची आहे. बघा, एका साईडला मी पूर्ण खसखस ही पेरून घेतलेली आहे व ती पडू नये किंवा तेलामध्ये तळण्यासाठी टाकल्यानंतर तेलामध्ये ती पडू नये याच्यासाठी आपल्याला पुन्हा एक त्याच्यावर लाटणं फिरवून घ्यायचं आहे. व पुन्हा ते उलटं करून दुसऱ्या साईडला देखील आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे.
बघा, आणि लाटण्याने त्याला वरतून लाटून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ती खसखस आहे ती आपल्या पोळीला एकदम छान चिप चिटकून बसेल. आता आपल्याला याच्यात छान अशा कापण्या तयार करून घ्यायच्या आहे. तुम्हाला ज्या आकारात पाहिजे, तुम्हाला स्क्वेअर पाहिजे तर स्क्वेअर पण करू शकता. असे कटिंग करून घ्यायचे आहे. शंकरपाळ्याच्या आकारामध्ये मी ह्या कापण्या कट करून घेत आहे. बघा, एकदम छान झालेले आहे या. आता मी ह्या सगळ्या अशा तयार करून घेत आहे. तुम्ही थोड्या थोड्या करून लगेच तळायला घेतल्या तरी चालू शकता किंवा संपूर्ण तयार करून मग तुम्ही तळायला घेतल्या तरी चालेल. आता मी ह्या तळून घेत आहे. इथं मी कढईमध्ये तेल अगदी मीडियम याच्यावर गरम करून घेतलेलं आहे, जास्त गरम नाही करायचं. आता मी ह्या सगळ्या कापण्या अशा तळून घेत आहे. बघा, मी हे सगळ्या टाकून घेतले आहे. अलगद त्या एका साईडने अशा वर आल्या की मग आपल्याला उलटपालट करून घ्यायचे आहे. बघा किती छान दिसत आहे, एकदम मस्त, आणि कलर पण देखील किती सुंदर आलेला आहे आणि वास पण एकदम छान येत आहे घरामध्ये. बघा, अशाच प्रकारे मी दुसरी बॅच पण अशी तळून घेत आहे. दुसरी बॅच पण तळून घेत आहे. बघा किती छान कापण्या तयार झालेल्या आहे. बघा, ही दुसरी बॅच देखील आपली तळून झालेली आहे. अशा प्रकारे मी ह्या सगळ्या कापण्या तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम छान आणि खुसखुशीत तयार झालेले आहे. एकदम मस्त तयार झालेले आहे. तुम्ही देखील एकदा नक्की करून बघा. आषाढ स्पेशल म्हणून ह्या मी कापण्या केलेल्या आहे. आपल्या सणावारांना पण सुरुवात झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बघा त्याच्यावरची खसखस पण किती छान दिसत आहे. आणि ह्या ज्या कापण्या या महिनाभर तर सहज टिकतात. बघा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.